हाय नमस्कार everybody, how are you, how do you do. कुत्र्याला लयच वास आला काय माझा. तर एव्हरीबडी, रात्री लय मोठा पाऊस आला होता, आता ऊन पडलंय बघा. ही सारी कुसळा आहे. जी कुणी मला घाण घाण कमेंट करत असन उगाच मनाला लागायसारख्या, तर त्यांना का नाही ह्या कुसळामध्ये त्यांच्या सगळं कुस्ती. आणि फक्त बायांसंग जा, माणसं तर काय कोणी कमेंट करत नाहीत. माणसं जर असते तर मग कुस्ती नसतं म्हणलं.
बायाच्या आगाव.
बायाच लय आगाव आहे त्या, लय कमेंट करते त्या. करू बापडीच्या, त्यांचं तोंड हाय, त्यांचे संस्कार हाय, त्यांच्या आईबापांना त्यांना शिकवलं लोकाला कसं बोलायचं म्हणून बोलतात.
त्यांचा मोबाईल त्यांनी टाकलाय रिचार्ज, तुझं काय?
हां बरोबर आहे, त्यांचा मोबाईल, त्यांचा रिचार्ज.
तुझ्या फोनला काय की हात लावलाय का त्यांनी?
नाही नाही नाही, त्यांच्या मनानं करायचंय ती करा बाया. आम्ही तर काय डोकवत बी नाही कुठं काय कर करतात आणि कोण काय म्हणतात.
कसलं स्वच्छ दिसायला लागलं तर इकडं झाडू मारल्यावर तळ्यात.
हा ना. तर आता मी आणि सोनी कुठं निघालो तुम्हाला सांगते. हे त्यांचं माळ आहे बघा,
हाय की
हे सगळं माळ म्हणजे यांची शेती आहे बरं का. इकडं शेती आहे त्यांची, हे हे त्यांची विहीर, इकडं लावली ज्वारी आणि तिकडं चरतात गाय म्हशी. आणि मी आणि सोनी कुठं चाललोय ती तुम्हाला सांगते. तर मी आणि सोनी चाललोय सरपणाला. आज चुलीवर स्वयंपाक बनवायचा मोड आहे आणि भाजी कोण बनवणार आहे? मी. आज आणलं या खाटखुट
तो
मटण. सोनीला वाटतं की व्हिडिओमध्ये नाही सांगावं मटण आणलं, त्याचं काय असतं.
गप ग, तसं नाही म्हणलं, गप येडे.
सोनीला वाटतं मी सांगावं नाही, पण काय आता आपण खातोय तर कशाला लाजायचंय.
हम्म हा सारं गाव खाते त्यात काय त्या
मटण मटण खायलाच असतंय.
कोंबडीचं मटण, बोकडाचं मटण, आमक्याचं मटण, तमक्याचं मटण, फलानाचं बिटण.
हां, पण सरकार मान्य फक्त तीनच प्रकार आहेत, बाकीचं सक सरकार मान्य नाही आहे का नाही. तर हो का इथं जरसं गवत खातया.
माझं आहे माझं.
हम्म, तोंड बघा आरशात.
आमचं मामा नाहीत का ते तुला हे?
हं, इथं सोनीचं मामा बसलं ते, ही गावरान गाय. आणि इकडं तळ आहे आणि आम्ही तळ्यावर आलोय कशाला, सरपण न्यायला. तर कारभार येणार होतं तर आलं नाही, तर मालकानं त्यांच्या लय गडबडीनं त्यांना बोलवून घेतलं, या मामा या मामा या मामा. कंपनीत गाड्या नाही त्यानं कारभारी जसं गेल्यात ना तसं अजून कंपनीत बसून आहे बघा.
त्यांची खेप काय भरलेली नाही, काय नाही. दिवाळीत बी नव्हतं, काहीच नव्हतं.
बाया कोणी आलं इथलं?
काय माहिती कोणी नेलं. हो का, सोन्यानं सरपण ठेवलेलं कोणी तर नेलं.
लोकांनी
ही वडत वडत घेते सोन्या मी. ही फोडल्यावर लय भारी आहे वाळायला. मी शिजवलं चुलीवर मटण, मी मटण चुलीवर शिजवलं. मग सोन्याला लगेच वाटलं की चुलीवरच भाकरी पण करावं म्हणून.
बाहेर निवांत.
म्या म्हणलं अगं सरपण नाही ग सोना. मला म्हणली थांब जरा आपण जाऊन तळ्यावरनं घेऊन येऊ. हो का, सोनी करते लाकडं गोळा. तर माणसानं काय
राधा मावशी इडी झाली का काय
राधा मावशी इडी झाली काय ना अशी काय इनी घालते, काय करावं. ही इनी मला आवडते आणि ज्याचे त्याचे. हां, अशी कमेंट्स आली होती की राधे पाहुणा रावळात राहते तर चापून चुपून राहत जा. गावाकडं सगळं चालतं. आणि पहिली गोष्ट तर मी विणी घातली, कसली का होईना पण ही विणी घातली, बरोबर का. आव फॅशन कशी निघली, बाया ब्युटी पार्लरमध्ये जाऊन का नाही हेप्पी कट करतात. एवढली केस आहेत काय काय जणांचे, पोरांवानी केस आहेत ते. नाही तर झिपऱ्या मोकळ्या उगं हिकडून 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 जीनच्या पॅन्टी. मी जीनची पॅन्ट घालत नाही, तुम्हाला सांगते मी मोकळी केस सोडत नाही. हां, कधी कधी असते माझी, फक्त कधी बाबा मी केस धुतले असत्याने सुकवायच्या टायमाला तेवढी काय असतेली, पण इतकी तर मोकळी नसते ती माझी की मी पार्लरमध्ये जाऊन त्यांना सरळ करून फक्त मोकळी सोडते. ह्याला कुठंतरी मी गुपलंय ह्या बघा, आणि कुठंतरी लबर बी लावली ह्या बघा. असं तर नाही ना, मी फॅशन तर करत नाही ना. आणि मला वाटतंय कसं आहे, आपण फॅशन करायला पाहिजे थोडीफार. आता माझं प्लॅनिंग होतं बरं का, कारभारी मला म्हणत होतं साडी घे साडी घे, पण मला काय वाटत होतं मी जीन्सची पॅन्टच घ्यावं.
तो.
अगं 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 सोने सोने आला आला म्हशीचा घोळका, आला आला म्हशीचा घोळका, त्यात आपली सोनी वळका.
आणि आता राधाबाईला वळका. मी तर इथंच आहे.
ना ना तुम्हीच वळका सोनी कुठं आहे. एक नंबरची सोनी, दुसऱ्या नंबरची छोकुली, तिसऱ्या नंबरची कावी, चौथ्या नंबरची मी आणि पाचव्या नंबरची बुंगी.
कुठं आहे म्हणजे
आईला ते का आ
हा ती घेतलं ती मगाशीच नाव.
ती मागाशीच झाले ते पण इथं
ती गोरी आहे ती ना, ती आमच्या त्यांच्यात मिक्स नाही. ती गोरी आहे ती.
हे का सोनीला चिंगाट पळत गेली कडे. सोनी, कावीन, छोकुली, बुंगी. बुंगीन कोण राहिले का माग? मी नाही बाई, मी इकडे पांढरे आहे.
तू पांढरी आहे काय? तरी म्हणलं मैद्याचं पीठ. तू पांढरी असणार का?
पाणी प्यायला चालले ते वाटतं सगळेजण, आहे का नाही सोने?
तर काय करू मग, जीनची पॅन्ट घालू का कसं काय माहिती आहे का, लाज वाटते हो का इकडून म्हातारी झाली मी एका बगलाकडून, एका बगलाला सगळी केस पिकल्यात हो का, म्हातारी झाली हा म्हणून ती लाज वाटते व जीनची पॅन्ट घालू का.
वय काय तो
मला कशी दिसन जीनची पॅन्ट काय माहिती. केस मोकळे असली ना केस मोकळे असली ना लय गरम होतं. ही अशी बांधत असते पण हे लबर झालाय ढिला, त्याच्यामुळे हे होत आहे. आणि मी अशी इनी घालायचं खास कारण मी दोनदा व्हिडिओमध्ये सांगितलं की मी अशी बिनी का घालते, केस लय पुढं येतात ना माझी, इकडली केस बारके येते, इकडले जरा मोठे आहेत, कारण कानाचं ऑपरेशन केलं होतं ना त्यावेळेस इथनं एवढा कट मारला होता मी, तेव्हा हे कानाचं ऑपरेशन झालं होतं.
मी घरी मारलेलं आहे, घरी मारलं राधा मावशी.
हम्म म्हणून इकडले झालेत बारके, म्हणून ही शिपटी आपली येते पुढं. पण आता काय ना आजी बिनी नाही घातली काय नाही, असंच अडकवलेलं होतं त्याच्यामुळं.
चलो झालं चलो आहे.
हम्म केसांना फाट्या फुटल्या त्या. मला वाटतंय ब्युटी पार्लरला जावं काय, पण सिटीत शिवाय मजा नाही बघा, आहे का नाही. गावाकडं काय बी करा धुरळा डोसक्यात. गावाकडचं वातावरण चांगलं आहे व, खाणं पिणं चांगलं आहे गावाकडचं, पण वातावरण कसलं माहिती आहे का, गोरं व्हायचं, चांगलं राहायचं, हाय फाय राहायचं, ह्या गोष्टी नाही त्या.
फॅशनचं राय मिळत नाही.
हां फॅशन राहायला मिळत नाही, कारण गावाकडले कसं नावं ठेवतात जरा फॅशन केली की अशा गोष्टी.
कुठं बाहेर चालली काय?
हम्म अहो नवीन साडी जरी घातली ना तर विचारतात होय कुठं चाललाय आज, नाही कुठं नाही, मग आज नवीन साडी, नवीन साडी अंगावर बघितली की विचारतात कुठं चालले.
आणि सिटीत
सिटीत नवं घाला जुनं घाला कोणी विचारत सुद्धा नाही कुठं चालले आणि कुठं आले.
ते रोजच आहे.
हम्म
राजा दिवाळी माहिती.
आहे का नाही. तर चला आता सोनीनं सरपण हो का इथं मोडलं या, आता बांधायचं आणि निघायचं. आता चुलीवर आम्ही करणार आहे स्वयंपाक. तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. बाय.